Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज.
एपीएमसी बाजारात आवक वाढल्याने आंब्याच्या दरात घसरण. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक वाढली आहे. वाढत्या उष्णतेमुळे आंबा लवकर तयार होतोय आणि तयार झालेला आंबा ग्राहक घेत नसल्यामुळे व्यापाऱ्यांपुढे आंबा विकणे एक मोठे आव्हान झालेलं आहे. ग्राहक कमी असल्याने आंब्याला योग्य बाजारभाव मिळत नाहीये. आंब्याच्या दरात देखील घसरण झाली आहे. शंभर ते तीनशे रुपये किलोने आंबा विक्री होत असल्याची माहिती आंबा व्यापाऱ्यांनी दिली आहे.
सध्याच्या आंब्याची परिस्थिती इतकी भयान आहे की आंबे खूप हीट खूप वाढल्यामुळे खूप जास्त प्रमाणात तयार होत आहेत. तयार आंबा पब्लिक कोणी घ्यायला तयार नाही आहे. शंभर रुपये डझनपासून जास्तीत जास्त तीनशे रुपये डझनपर्यंत आंबा खपतो, जो पिकलेला आहे. आता असं म्हणायची गोष्ट आली की हे भाव बोलण्यापुरते आहे, परंतु कोणी माझ्याकडे जर माल घ्यायला आलं, क्वांटिटीत माल उचलला तर मी पाहिजे त्या रेटमध्ये त्याला माल देऊ शकतो, कारण हीट जास्त झाल्यामुळे मार्केटमध्ये कस्टमर नाही आहे.
चांगला आंबा कसा विकला जातो?
चांग चांगले आंबे, कडक कडक तयार आंबे, आजही चांगले आंबे चारशे रुपयापर्यंत चांगले आंबे आहेत. पण जनरल पिकलेला आंबा आहे तो शंभर रुपये डझन पासून दोनशे, अडीचशे, फार फार तर तीनशे रुपये डझन, याच्यापेक्षा जास्त रेट नाही.
बाजारभावात किती फरक आलाय सध्या?
भयंकर अर्धा बाजारभावात फरक म्हणण्यापेक्षा की तयार माल कोणी घ्यायलाच नाहीये. मला आता वाटतं याचे एक डझनचे चारशे आले पाहिजे, पण घ्यायलाच कोणी नाही. कोणी लाटवाला आला तोच माल दोनशेनी अडीचशेनी मागितला तरी मी देणार, कारण माल खूप तयार झाला.
कारण काय?
तो आज विकला नाही तर त्याचं उद्या बजेट काय होणारच नाही, त्याच्यामुळे विकावा लागतो.
बाजारभाव असेच राहणार का पुढे वाढणार?
नाही, आता तर गरमी इतकी आहे, माल अजून भरपूर प्रमाणात येतोय. बाजार आता वाढायची चिन्ह संपली. आता बाजार जितकं पब्लिक कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त रेटही कमी होत चाललाय.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.